नमस्कार, Veg Varieties मध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मन तृप्त करणाऱ्या गरमागरम अशा खमंग खुसखुशीत राजगिऱ्याच्या पुऱ्या. चला तर मग बघूया कशा करायच्या ते. त्यासाठी इथे मी घेतले दोन वाट्या राजगिरा पीठ, दोन मोठे उकडून स्मॅश करून घेतलेले बटाटे, दोन बारीक चिरलेल्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. आपण नॉर्मल पोळीला किंवा पुरीला जसं पीठ भिजवतो त्याप्रमाणे पीठ भिजवून घेऊया. शक्यतो पाण्याचा वापर करू नका. ह्या बटाट्याच्या पाण्यातच हे पीठ भिजलं जातं. छानपैकी मळून मळून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. थोडंसं चमचाभर तूप घालून घेऊया, जेणेकरून आपल्या पुऱ्या छान खुसखुशीत होतील. तुम्ही इथे उकडलेल्या बटाट्याच्या ऐवजी कच्च्या बटाट्याचा देखील वापर करू शकता. आता आपलं पीठ भिजवून तयार आहे. आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून थापून घेऊया. तुम्ही इथे लाटूनही घेऊ शकता. तुम्ही ह्याला पुऱ्या म्हणा किंवा वडे म्हणा, काहीही तुम्ही ह्याला म्हणू शकता. छानपैकी असं जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं आपण हे वडे थापून घेणार आहोत. त्यासाठी मी केळीच्या पानाला तूप लावलेलं आहे. तुम्ही केळीच्या पानाच्या ऐवजी प्लास्टिकच्या पिशवीचा देखील वापर करू शकता. आता आपलं तेल तापलंय का बघूया. ही गोळी छान अशी वर आली की समजायची आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण मंद गॅसवर या पुऱ्या किंवा वडे तळून घेऊया. छान असं त्याला थोडं प्रेस करायचं म्हणजे वडे छान फुगतात. आहा, मस्त टम्म फुगलेला आहे आपला वडा. आता आपण तो दुसऱ्या बाजूने देखील तळून घेऊया. छान असे गरमागरम खुसखुशीत आपले राजगिऱ्याचे वडे किंवा पुऱ्या उपासासाठी तयार आहेत. हे तुम्ही चटणी सोबत सर्व करू शकता. तर अशा प्रकारे इन्स्टंट एनर्जी देणारा राजगिरा आणि त्याच्यापासून बनवलेल्या पुऱ्या तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. हा चविष्ट रुचकर पदार्थ या उपासाला नक्की ट्राय करा आणि कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.